रात्र सातवी कथेचे नाव पत्रावळ कोकणात पुष्कळशा घरी पत्रावळीवर जेवण्याची पद्धत आहे साधेपणात किती सुंदरता व स्वच्छता असते ताटांना ती, ती कढई लावा व ती पोटात दौडा घाण सारी माझ्या वडिलांना पत्रावळीवर जेवणे फार आवडे बायकांना सुद्धा त्रास कमी ताटे घासावायच नको वडील सकाळी शेतावर जावयाचे इकडे तिकडे फिरून कामधाम करून ते दहाच्या सुमारास परत घरी येत असत येताना फुले पत्रावळीसाठी पाने कोणा कुणब्याने दिली असली किंवा शेताच्या बांधावर केलेली असली तर भाजी असे ते हे सर्व घेऊन घरी यायचे वडील मग स्नान करून संध्या पूजा वगैरे करावयास बसत आम्ही शाळेतून आलेली मुले पत्रावळी लावावयास बसत असू ताज्या पानांची हिरवीगार पत्रावळ व त्याच पानांचा द्रोण मला प्रथम पत्रावळ लावता येत नसे द्रोण तर अगदी साधत नसे आमच्या कोकणात एक म्हण आहे पत्रावळी आधी द्रोणा तो जावई शहाणा पत्रावळ लावण्यापूर्वी ज्याला तिच्याहून कठीण असा द्रोण लावता येईल तो जावई शहाणाच असला पाहिजे घरातील मंडळी पत्रावळ लावित असत कधीकधी प्रत्येकाने पाच पाच पत्रावळी लावाव्या असे आजी ठरवून टाकी व प्रत्येकास पाने वाटून देई नाना प्रकारच्या पानांच्या पत्रावळी लावतात वडाची पाने पळसाची पाने कुड्याची पाने धामणीची पाने भोकरीची वाटोळी पाने चाफ्याची पाने सर्वांच्या पत्रावळी लावतात श्राद्धाला मोहाच्या पानांचीही पत्रावळ कोणी मुद्दाम लावतात चातुर्मासात बायका आंब्याच्या पानांच्या किंवा फणसाच्या पानांच्या पत्रावळीवर जेवण्याचे व्रत घेतात कोकणात पत्रावळीस धार्मिक संस्कृतीत स्थान दिले गेले आहे झाडांची व त्यांच्या पानांची ही केवढी थोरवी आहे श्याम तू पत्रावळ लावावया शिक नाहीतर आज जेवायला मिळणार नाही असे आईने मला बजावले मला लावायला येत नाही मी काही लावणार नाही मी रागानेच म्हटले माझी बहीण माहेरी आलेली होती ती मला म्हणाली श्याम ये तुला मी शिकविते पत्रावळ लावायला कठीण का आहे त्यात काही मला नको तू शिकवायला जा मी उर्मटपणे त्या प्रेमळ बहिणीस उत्तर दिले माझी हक्का फारच सुंदर पत्रावळ लावित असे माझे वडीलही पत्रावळ व द्रोण लावण्यासाठी गावात प्रसिद्ध होते आमच्या गावात भटजी म्हणून एक होते त्यांची तर आख्यायिकाच झाली होती जे पान हातास लागेल ते घेऊन राम भटजी टोचीत जायचे चांगलेच पान पाहिजे हे जेथे नीट बसणार नाही वगैरे विचार त्यांच्या मनात येत नसत कसे ही पान असो राम भटजींच्या पत्रावळीत त्याला स्थान आहेच कोणाकडे लंगम लग्नमुंज असली प्रयोजन वगैरे असले की गावातील मंडळी त्यांच्याकडे जमायची व पत्रावळी लावीत बसायची गप्पा गोष्टी करीत सहकार्याने कामे करायची अलीकडे ती पद्धत जात चालली आहे अशी ही, ही पत्रावळीची परंपरा मला शिकणे भाग पडले परंतु मी पडलो हट्टी मी काही त्या दिवशी पत्रावळ लावली नाही मी पत्रावळ लावली नाही व आईने माझे पानही मांडले नाही ज्याने त्याने आपापली पत्रावळ घेऊन बसावे असे ठरले होते माझी पत्रावळ नाही सारेजण हसू लागली माझ्यासाठी माझी आक्का रथबदली करू लागली उद्या लावशील ना श्यामपत्रावळ उद्या शिको माझ्याजवळ आई उद्या तो लावील हो वाड अस त्याला असे अक्का म्हणू लागली परंतु आम्ही एरंडासारखे फुगलो होतो मी नाहीच लावणार जा नका वाडू मला जेवायला माझे आडले आहे खेटर मी तस्सा उपाशी राहीन असे रागाने म्हणत मी ओसरीवर गेलो पोटात तर भूक लागली होती कोणी आणखी समजून घालावायला येतो का याची वाट मी पाहत होतो शेवटी माझी थोर निरभिमानी अक्का तीच पुन्हा मजवळ आली ती म्हणाली श्याम चल रे जेवायला मी उद्या सासरी गेले म्हणजे थोडीच येणार आहे समजवायला तुला उठ चल लहानशे ठिकोळे लाव व त्यावर बस जेवायला तीन पानांच्या लहान पत्रावळीस ठिकोळे म्हणतात चार पानांच्या पत्रावळीस चौफुला पळसाचे मोठे पान असले तर एकाच पानावर आम्ही मुले जेवत असू एकच पान पुरे होत असे वाटोळी मोठी पत्रावळ तिला घेरेदार पत्रावळ म्हणतात माझ्या वडिलांना लहान पत्रावळ आवडत नसे चांगली मोठी गोलदार आवडत असे रानात भरपूर पाने असतात त्यात काठकसर कशाला पात्रं भोजनम जेवावयास मोठे पान घ्यावे असे ते नेहमी म्हणत अक्काच्या शब्दांनी मी विरघळलो सासरी गेल्यावर ती थोडीच रुसणाऱ्या भावाजवळ आली असती दोन दिवस ती आली होती तरी मी तिच्याशी नीट वागलो नाही मला वाटले व डोळ्यात पाणी वाटले मला वाईट वाटले व डोळ्यात पाणी आले अक्काने माझ्या हातात पान दिले हे खाली आधाराला लाव असे ती म्हणाली मी हाताता हातात एक चोय घेतली व टाका लावला परंतु चोय फार लोचट होती व टाका तुटे ना श्याम ही के दुसरी चोय ही चांगली आहे असे म्हणून अक्काने दुसरी चोय जोडीतून काढून दिली कशेतरी मोठमोठे टाके घालून मी ठिकोळे तयार केले व घरात नेले ही माझी पत्रावळ वाढ मला मी आईला म्हटले हातपाय धुवून आलास ना पण आईने विचारले हो केव्हाच हातपाय धुतले मी काही घाणेरडा नाही असं मी म्हटलं घाणेरडा नाहीस परंतु सुसू तर करतो आहेस ना? नाक नीट शिंकरू तो मी इकडे वाढते आई म्हणाली मी नाक स्वच्छ करून आलो व जेवायला बसलो पोटभर जेव चांगला उगीच हट्ट करतोस तो शेजारचा वासू एवढासा आहे पण कशी छान लावतो पत्रावळ आई बोलत होती मी रागाने भरभर जेवत होतो पत्रावळ कशी तरी लावलेली होती तिचा एक टाका निघाला व माझ्या घशात अडकला मी घा बोललो शेवटी निघाला एकदाचा टाके जातात घशा तरी म्हणे तूच पत्रावळ लाव मला लावायला येत नाही तरी म्हणे लाव मी रागाने म्हणलो आमच्या घशात नाही जात ते तू निष्काळजीपणाने लावलीस याचे हे प्रायश्चित्त जोपर्यंत तू चांगली पत्रावळ लावण्यास शिकत नाहीस तोपर्यंत तुझीच पत्रावळ तुला ठेवण्यास येईल आई म्हणाली मी दुसऱ्या दिवसापासून चांगल्या पत्रावळी लावण्याचा निश्चय केला अक्का पत्रावळ कशी लावते दुमड कशी घालते ते पाहू लागलो काही पानांना दुमड घालायची असते याला आपणापेक्षा एखादी गोष्ट चांगली करता येत नसेल त्याच्याजवळ जाऊन आपण शिकले पाहिजे त्यात गर्व कशाला प्रत्येक गोष्ट चांगली करता आली पाहिजे जे जे करीन ते उत्कृष्ट करीन असे माणसाचे ध्येय असावे पत्रावर लावणे असो वा ग्रंथ लावणे असो शेण लावणे असो वा शेला विनणे असो माझ्या वडिलांचा हा गुण होता ते धुनी दांडीवर वाळत घालीत तर कशी सारखी घालीत टोकाला टोक मिळलेली आमच्या गावात एक गरीब गृहस्थ होते ते गोंधळाकर गोंधळेकरांकडे धुनी वाळत घालण्याचे काम करीत ते इतकी छान धुनी वाळत घालीत की पाहत बसावे माझे वडील भाजीच्या दळ्यांना पाणी शिंपित त्यावेळेस किती बारीक धारीने शिंपित हाताने धार धरून शिंपित परंतु ते काळजी घेत प्रत्येक गोष्टीत नीटनेटक्यापणा असला पाहिजे सौंदर्य असले पाहिजे माझ्या आईने मला प्रत्येक गोष्ट मनापासून करायला शिकवले प्रत्येक गोष्ट चांगली करायला लावली आपण लावलेली पत्रावळ कोणालाही मांडतील जर ती नीट नसेल तर जेवणाऱ्याच्या घशात टाका जायचा पत्रावळ लावताना मनात म्हटले पाहिजे की कोणी हिच्यावर जेवो नीट जेवता येईल घशात टाका जाणार नाही फटीतून अन्न खाली जाणार नाही मी चांगली पत्रावळ लावण्यास शिकलो एक दिवस माझ्या हातची पत्रावळ मुद्दाम वडिलांसाठी मांडली वडिलांनी विचारले चंद्रे तुझी का ग पत्रावळ अक्का म्हणाली नाही ती श्यामने लावलेली आहे वडील म्हणाले इतकी चांगली केव्हापासून यायला लागली आई म्हणाली त्या दिवशी जेवायला घातले नाही व तू चांगली पत्रावळ लावीपर्यंत तुझी तुलाच घ्यावी लागेल असे सांगितले म्हणून नीट शिकलाय लावायला मी आईला म्हटले आता मागचे कशाला का उकरून काढतेस ग आता चांगली येते ना मला आता काही सुंदरच लावता येते पण द्रोण कुठे लावता येतो वडील म्हणाले द्रोणही मी लावून ठेवला आहे विहिरीवर अक्काने लावलेला एक द्रोण मी घेऊन आलो व त्याच्यासारखा लावीत बसलो शेवटी साधला मी तुम्हाला जेवण झाल्यावर दाखवेन मी त्यांना सांगितले माझ्या पत्रावळीचे गुणगान झाल्यामुळे मी जरा हुशारून गेलो होतो जेवण झाल्यावर मी द्रोण वडिलाच दाखविला चांगला आहे परंतु येथे चुकला समोरासमोरचे कोरे सारख्या दुमडीचे हवेत असे म्हणून त्यांनी सुधारून दिला मी तो सुधारलेला द्रोण आईला नेऊन दाखवला आता कोण रागे भरेल उगीच हट्ट करतो मला हे येणार नाही मला ते येणार नाही असे म्हणतोस देवाने ज्याला हातपाय दिले त्याला सारे काही करता येते मनात मात्र हवी चंद्रे याला एक जर्दाळू दे ग शिकल्याबद्दल खाऊ आईने सांगितल्याप्रमाणे अक्काने फडताळातून एक जर्दाळू मला दिला तो किती गोड लागला समुद्रमंथनानंतर देवांना अमृतही तितके गोड लागले नसेल गोडी वस्तूत नसून वस्तूसाठी केलेल्या श्रमात आहे कर्मातच आनंद आहे धन्यवाद